नमस्कार. आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपण घेणार आहोत, कारण तो सर्वांच्याच आयुष्यामधला महत्त्वाचा घटक झालेला आहे, ते म्हणजे कर्ज. आज प्रत्येकाची इच्छा आहे की आपल्याला अर्ली एजमध्ये डेट फ्री व्हायचं आहे, कर्जमुक्त व्हायचं आहे, पण ते कशा पद्धतीने व्हायचं हे माहीत नाहीये. सेकंड थिंग्स, आज कित्येक कुटुंब कर्जाच्या स्ट्रेस खाली सर्व्हाइव्ह होत आहेत. म्हणून या विषयावर मी तुम्हाला सिक्स महत्त्वाच्या स्टेप सांगणार आहे, ज्यांनी ज्या स्टेप तुम्ही प्रॉपर फॉलो करून इझिली डेट फ्री किंवा कर्जमुक्त होऊ शकता. कर्जमुक्त होण्यासाठी सर्वात पहिली महत्त्वाची स्टेप ही फॉलो करायची आहे. आपण जे काही कर्ज घेतलेले आहे ते कर्ज दोन सिक्वेन्समध्ये डिवायडेड करायचं आहे. पहिलं गुड डेप्ट आणि दुसरा बॅड डेप्ट. सो याची जर डेफिनेशन बघितली तर गुड डेप्टमध्ये ज्या कर्जामुळे आपला फायदा होतो त्याला आपण गुड डेप्ट म्हणतो, आणि ज्या कर्जामुळे आपला लॉस होतो किंवा फायदा होत नाही त्याला आपण बॅड डेप्टमध्ये म्हणतो. सो आता या दोन्हीमध्ये कुठल्या गोष्टी येतात? गुड डेप्टमध्ये येतो तुमचं होम लोन, की जी तुमची जबाबदारी आहे आणि त्या घराची प्राइस वाढणार आहे. दुसरं येतं कमर्शियल लोन, जिथं आपण ॲसेट, प्लॉट वगैरे घेतो, या प्रॉपर्टीची व्हॅल्यू दिवसेंदिवस वाढणारच आहे. आणि नंबर थ्री, जे आपण बिझनेससाठी लोन घेतो ते सुद्धा गुड डेप्टमध्येच येतं, कारण त्या पैशापासून आपल्याला फायदाच होणार आहे. आणि नंबर फोर्थ येतं तुमचं चाइल्ड लोन. सो हे झाले गुड डेप्ट. त्याच्यानंतर बॅड डेप्टमध्ये जर बघितलं तर यामध्ये फक्त एक शेर सांगतो मी की जीने के है चार दिन बाकी है बेकार दिन, असं म्हणत आपण काय करतो की पहिलं इमिडिएटली चांगली कार घेतो, ते पण लोनवर घेतो, मस्त ट्रॅव्हल प्लॅन करतो, ते पण आपण लोनवर करतो, शॉपिंग करतो, क्रेडिट कार्ड वगैरे वापरतो, आणि शेवटी जे वाक्य आहे बाकी है बेकार दिन, त्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये मग नंतर त्रास सुरू होतो. ते जे काही घेतलेलं कर्ज आहे ते आपल्याला इंटरेस्ट या गोष्टी पे करायला खूप डिफिकल्ट होतात. तर या गोष्टी येतात बॅड डेप्टमध्ये. सो ह्या ज्या काही गोष्टी मी सांगितल्या बॅड डेप्टच्या, शक्यतो तिथं कर्ज न करता आपण किंवा मिनिमम कर्जमध्ये या गोष्टी करायला पाहिजे. कर्जमुक्त होण्यासाठी दुसरी महत्त्वाची स्टेप्स ही फॉलो करायची आपल्याला की तुमच्या इन्कमच्या ten percent amount every month तुम्हाला बाजूला काढायचं आहे कर्ज नील करण्यासाठी. एक्झाम्पल, जर समजा तुमच्याकडे शंभर रुपये येत असतील, त्यातले फिफ्टी पर्सेंट अमाऊंट हे तुमच्या ई एम आयमध्ये जात असेल, ट्वेंटी पर्सेंट अमाऊंट हे तुमच्या एक्सपेन्समध्ये जात असेल, ट्वेंटी पर्सेंट तुमची सेव्हिंग असेल, तर टेन पर्सेंट अमाऊंट ही तुम्ही तुमचे कर्ज नील करण्यासाठी बाजूला ठेवली. कर्जमुक्त होण्यासाठी नंबर थ्री पॉईंट्स की आपल्याला एव्हरी मंथ आपले मंथली जे काही एक्सपेन्स आहेत ते मायक्रो लेवलला आपल्याला ट्रॅक ठेवायचे आहेत. एक्झाम्पल काय होतं सध्या आपल्याकडे की आपण एक हे ट्रॅकिंग ठेवत नाही आणि मंथ एंडिंगला आपल्याला क्रेडिट कार्डचा वापर करावा लागतो. सो एक्झिस्टिंग तर कर्ज आहेच आपल्यावर, बट हळूहळू क्रेडिट कार्डचं सुद्धा कर्ज आपल्यावर वाढत जातं.
सो आणखी एक दुसरं महत्त्वाचं काय झालं की आता यू पी आय किंवा ह्या गोष्टी इझिली अवेलेबल झाल्यामुळे आपल्याकडे ट्रान्झॅक्शन खूप होतात आणि त्यामुळे आपल्या मंथ एंडिंगला बॅलन्स हा अकाउंटचा संपत जातो. दोन हजार सोळाच्या अगोदर ज्यावेळेस आपल्याकडे यू पी आय किंवा ह्या गोष्टीचा ॲक्सेस नव्हता त्यावेळेस आपण मंथली एक अमाऊंट कॅश विड्रॉ करत होतो आणि त्यातून खर्च करत होतो, पण त्यातून सेव्हिंग खूप चांगली होत होती कारण आपण दररोज ए टी एमला जात नव्हतो. सो आता यू पी आय किंवा बरेचसे इझिली ऑप्शन आल्यामुळं आपला खर्च वाढलेला आहे आणि यामध्ये जर आपण प्रॉपर ट्रॅकिंग नाही ठेवलं तर क्रेडिट कार्डचं डेप्थ हे सुद्धा दिवसेंदिवस आपल्याला वाढत जाणार आहे. म्हणून आपले एक्सपेन्स डेली बेसिसला ट्रॅक करणं गरजेचं आहे. कर्जमुक्त होण्यासाठी फोर्थ इम्पॉर्टंट स्टेप, तुम्ही जे काही घेतलेले कर्ज आहेत ते एका लिस्टमध्ये तुम्हाला सर्व कर्ज नोंद करायचे आहेत. सो त्यामध्ये येईल होम लोन, त्याच्यानंतर कार लोन येईल, तुमचं बिझनेस लोन येईल, त्याच्यानंतर येईल तुमचं personal loan, credit card loan, travel loan, gold loan. हे सर्व लोनची लिस्ट तयार केल्यानंतर ज्या लोनचा इंटरेस्ट सर्वात जास्त आहे ते सिक्वेन्स वाईज लोन आपल्याला लिस्ट तयार करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्याचा इंटरेस्ट जास्त आहे ते लोन नील करण्यासाठी फर्स्ट प्रायोरिटी द्यायची आहे. सो आता यामध्ये बरेचसे लोन असे आहेत की ज्याचा इंटरेस्ट रेट खूप हायर असतो. आता क्रेडिट कार्डचं लोन जर आपण घेतलं तर त्याचं तीस ते बत्तीस टक्क्याच्या पेक्षा पुढे जातं आणि त्याची टेन्युअर अमाऊंट कमी असते, त्यामुळे ते इझिली आपल्याला कमी करता येतं. सो या पद्धतीने जर तुम्ही स्टेप बाय स्टेप प्रत्येक लोनला टार्गेट केलं तर लवकरात लवकर तुमचं कर्ज नील होण्यासाठी तुम्हाला हेल्प होणार आहे. कर्जमुक्त होण्यासाठी फिफ्थ इम्पॉर्टंट स्टेप, नवीन कुठलेही कर्ज घेतेवेळी एक्झिस्टिंग लोनचे स्टेटस आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. एक्झाम्पल, समजा तुम्ही नवीन लोन घेत असाल, तुमच्याकडे एक्झिस्टिंग ऑलरेडी लोन आहे, त्या लोनचा जो काही ई एम आय आहे तो तुमच्या इन्कमच्या फिफ्टी पर्सेंट असेल तर तुम्ही नवीन लोन घेतेवेळी विचार केला पाहिजे किंवा नवीन लोन घेतेवेळी थांबलं पाहिजे. आता त्याचं एक्झाम्पल काय होतं, सुरुवातीला जे काही आपण कर्ज घेतो ते बऱ्यापैकी आपण आपल्या जबाबदारीसाठीच कर्ज घेतो आणि नंतरचे जे काही आपल्याकडे लोन वाढतात ते आपल्याकडे लाईफस्टाईलचे लोन वाढतात. एक्झाम्पल, कुठलाही व्यक्ती पहिलं घराचा विचार करतो, कारचा विचार हा खूप कमी जण करतात, त्यामुळे पहिलं तुमचं महत्त्वाचं कर्जच असतं. सो सांगायचं रिझन काय की जे नवीन लाईफस्टाईलसाठी आपण कर्ज घेणार आहे त्या जर गोष्टीसाठी तुम्ही काही दिवस थांबून प्रॉपर सेव्हिंग करून कमीत कमी कर्जामध्ये किंवा विदाऊट डेप्थ त्या जर गोष्टी तुम्ही केल्या तर तुमच्यावर कर्जाचं बर्डन येणार नाही आणि एक्झिस्टिंग जे काही कर्ज आहे ते तुम्हाला इझिली नील करता येईल. कर्जमुक्त होण्यासाठी sixth important step, new income source create करा. सध्या आपल्याकडे जे काही इन्कम येतं त्या इन्कममध्ये आपले बेसिक ई एम आय, आपला घर खर्च, लाईफस्टाईल, सेव्हिंग ह्या जर गोष्टी आपण बाजूला केल्या तर शक्यतो फार असे खूप पैसे कर्जासाठी शिल्लक राहत नाहीत.
सो त्यामुळे तुम्ही जर एक न्यू इन्कम सोर्स जनरेट केलात तर त्यातून येणारं इन्कम तुम्ही कर्ज नील करण्यासाठी वापरू शकता. आता न्यू इन्कम सोर्स जनरेट कसा करायचा? उदाहरणार्थ तुम्ही ज्या सेक्टरमध्ये जॉब करताय किंवा बिझनेस करताय त्या सेक् सिमिलर सेक्टरचे चार ते पाच लोक एकत्र येऊन तुम्ही न्यू बिझनेस स्टार्ट करू शकता, स्टार्टअप बिझनेस, ज्यातून तुम्हाला कमीत कमी रिस्कमध्ये चांगल्या पद्धतीचे इन्कम क्रिएट होईल. नंबर दोन, आज कन्सल्टेशनची खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे, ते कुठल्याही सेक्टरला असो, I T sector आहे, मॅन्युफॅक्चरिंग आहे, तर यामध्ये तुमचा जो काही एक्सपिरियन्स आहे त्या एक्सपिरियन्सला तुम्ही कन्सल्टेशनच्या स्वरूपात कन्वर्ट करून एक ॲडिशनल इन्कम सोर्स क्रिएट करू शकता, ज्यातून येणाऱ्या इन्कमवर तुम्ही तुमचे कर्ज नील करण्यासाठी हेल्प. जीवन सुंदर आहे, स्ट्रेस न घेता पॉझिटिव्ह विचार केल्यास मार्ग नक्कीच सापडतात. आज प्रत्येक व्यक्ती हे कर्जामध्ये असतेच, फक्त आपण त्यामध्ये पॉझिटिव्ह विचार करणं गरजेचं असतो. सो सेलिब्रिटीसुद्धा बऱ्याच वेळा कर्जाच्या ह्याच्यामध्ये स्टक होतात. एक्झाम्पल जर बघितलं तर महानायक अमिताभजी बच्चन साहेब ते सुद्धा कर्जामध्ये स्टक झाले होते, बट त्यांनी रिटायरमेंटच्या काळामध्ये सुद्धा त्यांचे कर्ज नील करून ते आज स्ट्रेस फ्री जगत आहेत. तेच आपल्यासाठी इन्स्पिरेशन आहे. सो मी एवढंच सांगेन की स्ट्रेस न घेता पॉझिटिव्ह विचार करा. तुमच्या आयुष्यामध्ये जर अडचण असेल तर एक चांगल्या फायनान्शियल प्लॅनरशी तुम्ही कन्सल्ट करा, ते तुम्हाला मार्ग दाखवतील. आणि सर्वात महत्त्वाचं, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की तुमच्या फ्रेंड सर्कल, रिलेटिव्ह यांच्यामध्ये शेअर करा, कारण कित्येक लोक सर्व गोष्टी शेअर करतात पण कुणीही आपले कर्ज कुणाला शेअर करत नाही. तुमच्या एका शेअरिंगमुळं त्यांच्याकडे जे काही कर्ज असेल ते नील होण्यासाठी त्यांना मदत होणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला खरंच हा जर व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा.